नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Study Talk या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण या व्हिडिओमध्ये आजच्या चालू घडामोडीवर जे काही महत्त्वाचे प्रश्न तयार होतात ते सर्व प्रश्न पाहणार आहोत. तर पाहूयात प्रश्न क्रमांक पहिला. तर February दोन हजार चोवीसमध्ये शास्त्रज्ञांना जगातील सर्वात मोठा साप हा कोणत्या ठिकाणी सापडलेला आहे? तर पर्याय क्रमांक ए ॲमेझॉन रेनफॉरेस्ट हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. तर हा साप सव्वीस फूट लांब आणि दोनशे किलो वजनाचा आहे. या सापाचे डोके माणसाच्या डोक्या एवढे मोठे आणि शरीर कारच्या टायर इतके रुंद आहे. तर पाहूयात पुढचा प्रश्न. भारतातील सर्वात मोठी ड्रोन पायलट प्रशिक्षण संस्था कोणी सुरू केलेली आहे? तर ऑप्शन नंबर बी I I T गुवाहाटीने सर्वात मोठी ड्रोन पायलट प्रशिक्षण संस्था सुरू केलेली आहे. तर या पायलट प्रशिक्षण संस्थेचा मुख्य उद्देश आहे भारतात ड्रोन तंत्रज्ञानाचा प्रचार करणे. पुढचा प्रश्न, नुकतेच एफ ए टी एफने आर्थिक गुन्हे निरीक्षण ग्रे लिस्टमधून कोणाला काढून टाकले आहे? तर ऑप्शन नंबर डी वरील सर्व हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. तर एफ ए टी एफचं फुल फॉर्म आहे फायनान्शियल ॲक्शन टास्क फोर्स. तर याची स्थापना जुलै एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये झाली आहे. अध्यक्ष आहेत टी राजाकुमार आणि मुख्यालय आहे पॅरिस आणि फ्रान्स या ठिकाणी. तर पाहूयात पुढचा प्रश्न. कामाच्या ठिकाणी हिंसाचार आणि छळवणूक समाप्त करण्यासाठी I L O अधिवेशनाला मान्यता देणारा पहिला देश कोणता ठरलेला आहे? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी फिलिपिन्स. तर I L ओचे फुल फॉर्म आहे इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशन, म्हणजेच आंतरराष्ट्रीय कामगार संघटना. तर पाहूयात पुढचा प्रश्न. कोणत्या ज्येष्ठ पार्श्वगायिकाला नुकतेच लता मंगेशकर पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? तर पर्याय क्रमांक ए सुरेश वाडकर यांना लता मंगेशकर पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. तर सुरेश वाडकर हे त्यांच्या हिंदी आणि मराठीतील पार्श्वगायनासाठी ओळखले जातात. दोन हजार एकवीसमध्ये यांना पद्मश्री पुरस्काराने गौरवण्यात आले आहे. पुढचा प्रश्न, भारत जपान संयुक्त सराव धर्मा गार्डियन कोणत्या राज्यामध्ये सुरू झालेला आहे? तर पर्याय क्रमांक बी राजस्थान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय विज्ञान दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर ऑप्शन नंबर सी अठ्ठावीस February रोजी राष्ट्रीय विज्ञान दिवस साजरा केला जातो. तर या वर्षीच्या राष्ट्रीय विज्ञान दिवसाची थीम आहे इंडिजिनस टेक्नॉलॉजीज फॉर विकसित भारत, म्हणजेच विकसित भारतासाठी स्वदेशी तंत्रज्ञान अशी दोन हजार चोवीसची थीम आहे विज्ञान दिवसाची. तर पाहूयात पुढचा प्रश्न.
भारतातील पहिली महिला पिच क्युरेटर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर ऑप्शन नंबर सी जॅसिंथा कल्याण हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पाहूयात पुढचा प्रश्न. महाराष्ट्रातील पहिला M S M E defence एक्स्पोचं कोणत्या शहरात उद्घाटन झालेलं आहे? तर ऑप्शन नंबर ए पुणे या ठिकाणी महाराष्ट्रातील पहिला M S M E defence एक्स्पोचं उद्घाटन झालेलं आहे. पुढचा प्रश्न, नुकतीच दक्षता आयुक्त म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर option number B S S Rajeev यांचं दक्षता आयुक्त म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. पाहूयात पुढचा प्रश्न. कोणत्या राज्य सरकारने बॅगलेस स्कूल उपक्रम सुरू केलेला आहे? तर पर्याय क्रमांक सी मध्य प्रदेश या राज्याने बॅगलेस स्कूल उपक्रम सुरू केलेला आहे. तर मित्रांनो, हा प्रश्न तुमच्यासाठी. अलीकडेच जगातील सर्वात मोठी धान्य साठवणूक योजना कोणी जाहीर केली आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करून सांगू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
Audio Jungle.